Good morning. तर हे बघा, आम्ही सकाळी सकाळी आलो आहोत माझ्या मावस सासूबाईंच्या इथे त्यांना भेटण्यासाठी. आणि इथे आलो आहोत हॉस्पिटलला. तर इथे सरकारी हॉस्पिटल आहे. आलो होतो अशाच थंडी, सर्दी, खोकला अशा गोळ्या घेण्यासाठी, कारण सरकारी हॉस्पिटल आहे आमच्या इथे. तर मग मी येत, माझी मुलगी आणि माझी नणंद येत. तर आम्ही तिघी पण आलो आहोत. चला बघा मग तुम्ही आता पुढे.
चला. तर हे बघा, इथे आम्ही आलो आहोत माझ्या मावस सासूच्या इथे. तुम्हाला दाखवते मी त्यांना आता बॅक कॅमेऱ्याने.
का पण नाणीचे पोरं नाही म्हणते ना.
का बरं? त्यांच्या आहे ना मग.
हा.
त्यांच्या काय पैसा पण दोघं दोघं आहे ना.
त्याने गेले तिकडे फ्लॅट.
हा.
एकाच आहे, एक त्याला झालं, दुसऱ्याला नाही म्हणते, करू बांधून काय.
ते मोठले बांधायचं का दोघांना बांधायचं? दोघांना बांधा. ते लहानाचं पोर बाकी लग्नाचं आहे ना?
हा.
तर ते करायचं काय वाटतं म्हणते ना, पुरी भेटा ना.
अबे.
हा मग.
चल. 3 वाजून.
किती काय आहे तुझ्या?
बरं चला, हाय सात आठ आहे.
शेळ्या?
शेळ्या आहे 9-10.
बोकडे राहते का ग तुझ्या?
बोकडे आहे, चार बोकडे.
केवढ्या केवढ्या किती बोकडे?
10-12.
ए बाई, बोकडे तशीच राहत असतील.
मग आता जे आहे ते आहे बाई, नाही मामा.
कवाय शेळ्या पाळल्या.
आणि का ग, आणि कुत्रे मांजरांचं काय बियाव नाही का तुला?
मग आता माग दोन तीन बोकडे विकले ना मी, आता बोकड्यांचेच लाख 2 लाख रुपये झाले असतील.
हा.
आजीचा फोटो काढलाय पाय या बा, तसं ठेवू बर का.
मग 15-15 हजार दिले 15.
ती बोलताना काढ, तू बोलताना काढ.
कवाच्या बसल्या फोटो पाहिले की तुम्ही पाहत्या ग?
कुठे?
दाखवू का?
काय काय फोटो?
लग्नाच्या त्या देराच्या.
हा हा.
ए कवाच्या बसल्या दाखवू ग?
जाऊ द्या, काय नाही
नको अगं बाई, नंतर येईल.
या पटापटा पाहू.
टाइम झालाय मग.
तू तिचा नवरा येईल परत म्हशील मला त्याला न्यायचंय चांदगिरीला.
घरी अंडे सगळं आहे.
मग आई काय ते?
ते खाती नाही.
तो ये नाही काय ते पोरं आहे तसं एकदम
कुणीच नाही खात ते, पोरे नाही खात, मी नाही खात, कुणीच खाती नाही.
पैशात पाणी चिट्टी चिट्टी.
काय बा, चाल.
कुठून आणतो 60 रुपये पाहुण्याला भेटतील.
ए चला आका.
आपण नाही लगा डोकं लावते आपल्या आपल्या पाहुण्याला. हा मग. काकी पाहते पाय ना. व्हिडिओ काढते ना बाई. हा तुझ्या आलाय. हा डिलिव्हरी. हा मुलगी. मुलगी. हा खाली बसेल तो. हा ती लहान ती पोर माझी. तुम्हाला दोघांना काय त्या मोठीला मुलगा नाही ना? मोठीला नाही ना मुलगा.
ए, चाल ना, बस ना टाईम.
आणि हे बघा, मी घरी आल्यावर आहे ना, इथे आता कच्च्या दुधाच्या वड्या बनवत आहेत. हे पहिल्याच दिवसाचं खरसाचं दूध आहे, तर मी याच्या वड्या बनवत आहेत. तर त्या वड्या मी आता इथे म्हणजे आपण साखरेच्या बनवतो, पण मी गुळाच्या बनवत असते. तर इथे गूळ आहेत ना, असा बारीक किसून घेतला आहे मी किसणीनं आणि तो गूळ जो आहे तो मी एका म्हणजे ज्या दूध म्हणजे दूध आपण घेतलं आहे तर वड्या बनवण्यासाठी खरसाच्या, तर त्याच्यामध्ये हे म्हणजे कच्चं दूध गाईचं, गाई जेव्हा पहिल्या दिवसाची जनलेलं गाईचं जे पहिल्या दिवसाचं दूध असतं त्याला खरवस असं बोलतात आमच्या इकडे. तर तुमच्याकडे काय बोलतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि यात मी टाकला आहे गूळ किसून. साखरेचा बनवतात पण आम्हाला आहेत ना स्पेशली गुळाचा आवडतो, गुळाचा पण छान लागतो. आणि थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ, किंचित थोडंसं. आणि हे बघा, ही आहेत वेलची पूड. आणि आत्ता व्यवस्थितपणे हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे, कारण की साखर असते ना, साखरेला विरघळायला वेळ लागतो, तसं गुळाचं नाही आहे. गुळ मी किसून घेतला आहे, त्याच्यामुळे तो पटकन त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. आणि त्यानंतर इकडे बघा, आणि इकडे बघा आपल्याला ज्या भांड्यामध्ये वड्या बनवायच्या आहेत, असं चौकोनी घेऊ शकतात किंवा तुम्ही गोल भांडं घेऊ शकतात. तर त्या भांड्यामध्ये आपण जे दूध आहेत म्हणजे गूळ वगैरे टाकलेलं जे दूध आहेत ते दूध आपण त्या भांड्यामध्ये ओतून घेऊयात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ओतल्यानंतर गॅसवर आपण एक मोठ्या कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवूयात. आणि पाणी म्हणजे त्या पाण्याला व्यवस्थित उकळी येऊन देऊ पहिले सुरुवातीला फुल गॅस करून. आणि उकळी आल्याच्या नंतर आपण त्या कढईमध्ये म्हणजे तुम्ही जे पण ठेवले असेल कढई असेल किंवा मी इथे कढई घेतली आहे, तुम्ही कुठलं पण पातेलं वगैरे थोडंसं मोठं भांडं घेऊ शकता. आणि त्याच्यामध्ये एक जाळी येत, जाळी ठेवायची, जेणेकरून आपण हे जे भांडं आहेत वड्या बनवायचं म्हणजे खरसाच्या वड्या बनवायचं, ते भांडं खाली पाण्यात जाऊ नये किंवा त्याच्यामध्ये पाणी पडू नये म्हणून एक जाळी ठेवा. आणि त्या जाळीवरती मी इथे जे भांडं आहेत खरवसाचं ते त्याच्यावरती ठेवलेलं आहेत. आणि याला पुन्हा एका मोठ्याशा ताटलीनं झाकून ठेवा, म्हणजे त्याची जी वाफ आहेत ना ती वाफ दडपून व्यवस्थित अशा वड्या बनतील. तर काही काही ह्या वड्या ज्या आहेत त्या कुकरमध्ये पण बनवतात, पण मी कुकरमधल्या इतक्या व्यवस्थित लागत नाही खाण्यासाठी. तर कुकरपेक्षा अशा मला कढईमधल्या वड्या ज्या आहेत ना त्या खूप आवडतात, माझ्या घरामध्ये पण खूप आवडतात. आणि पहिल्या दिवसाचा खरवस आहे तर अर्थातच खूपच छान वड्या होणार आहेत. तर तुम्ही नक्की बघा आता पुढे कशा बनत आहेत वड्या ते. तर हे बघा आता इथे झालं आहेत रेडी. आणि आता आपण ह्या वड्यांना कट करून घेऊयात आणि सर्व करूयात खाण्यासाठी.
तर हे बघा, मी असे याचे काप करून घेत आहे ते चौकोनी आकारामध्ये. आणि काय आहेत ना, ह्या अशा चौकोनी बनतील, पण ज्या उभ्या आहेत त्या चौकोनी बनणार नाही, कारण की खूप जास्त प्रमाणात इथे खरवस होता, म्हणजे खरवसाचं दूध होतं पहिल्या दिवसाचं. तर म्हटलं सर्वांच्या सोबत एक सोबत जर केल्यात ना, तर मग सर्व खातात इथे. तर हे बघा, अशा मस्त मस्त वड्या इथे तयार झाल्या आहेत बनून. आणि हे बघा, एक वडी मी इथे बाहेर काढते, तुम्हाला दाखवते किती मस्त आणि किती छान अशी आहेत ना. तर तुम्ही नक्की अशा पद्धतीनं ट्राय करून बघा. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप छान अशा वड्या बनतात. आणि तुम्हाला हे जे दूध आहेत, आता प्रत्येकाकडे गाई असणं हे पॉसिबल नाही आहेत, तर तुम्हाला हे दूध जर पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या डेअरीमध्ये तुम्हाला नक्कीच हे जे दूध आहेत खरवसाचं त्यांच्याकडे अवेलेबल असतं. तर हे बघा, आता प्लेटमध्ये मस्तपैकी इथे मी वड्या टाकलेल्या आहेत. आता आपण खाऊन घेऊयात. चला, खूप छान लागतात, तुम्ही पण या खायलात.